आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील महानगरपालिकेकडून GST परतावा, भुयारी गटर, STP प्रकल्प, डिजिटल शाळा यासाठी निधी मागणीचे प्रस्ताव आले आहेत. याबाबत खासदार धैर्यशील माने यांच्या पुढाकारातून बैठक पार पडली असून त्याचे मिनिट्स नोंदवण्यात आले. त्या अनुषंगाने लवकरच इचलकरंजीतील सर्व विकास कामांना बूस्टर डोस देणार असून हे डोस एकापेक्षा अनेक असतील, असं आश्वासन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिलं. महानगरपालिकेच्या अनुकंपधारकांना नियुक्तीपत्र वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे, माजी आमदार सुरेश हळवणकर यांची उपस्थिती होती. खासदार शिंदे पुढे म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्या 1.5 वर्षाच्या काळात रस्त्यावर उतरून सर्वसामान्यांसाठी काम केलंय. निराधार योजनेची पेन्शन 1,500 केली. महिलांना व ज्येष्ठांना ST प्रवासात सवलत दिली. शासन आपल्या दारी या अभियानाच्या माध्यमातून 2 कोटीपेक्षा जास्त नागरिकांना लाभ दिलेत. याबाबत प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टरना टार्गेट दिल्याने प्रांत, तहसीलदार तसेच अन्य अधिकारीही कामास लागले व लाभार्थ्यांना शोधून त्यांना योजना दिल्या जात आहेत. यापूर्वी या पद्धतीचे काम कधीही झालं नव्हतं. या कार्यक्रमानंतर थोड्याच दिवसात विकास कामांच्या निधीबाबत लवकरच गोड बातमी इचलकरंजीवासियांना मिळेल, असंही खासदार शिंदे यांनी सांगितलं. खासदार धैर्यशील माने म्हणाले, इचलकरंजी नगरपालिकेस महानगरपालिकेचा दर्जा हा तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहीने मिळाला आहे. महापालिका झाल्यामुळेच आकृतीबंध मंजूर होऊन 75 अनुकंपधारकांना नियुक्ती मिळाली. सध्या राज्य सरकारची गाडी तीन चाकावर चालली असून फास्ट चालली आहे. त्यामुळे कामाचा उरकही झपाट्याने होतोय. इचलकरंजीतील विकास कामांचा प्रस्ताव दिला असून लवकरच निधी मिळेल, असंही माने यांनी सांगितलं. यावेळी माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी महापालिका झाल्यामुळे पदभरतीची अट शिथिल झाली आणि अनुकंपधारकांच्या जीवनात क्रांती झाल्याचं सांगितलं. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी आजच अनुकंपधारकांना महापालिकेच्या सेवेत रुजू करून घेणार असल्याचं सांगितलं.
माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजनेअंतर्गत घरकुल, महापालिकेच्या दुसऱ्या मजल्यावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सभागृहाच्या सजावटीसाठी 7 कोटी देण्याची मागणी केली. यावेळी उपायुक्त डॉक्टर प्रदीप ठेंगल, पलवान अमृतमामा भोसले, रवींद्र माने, विठ्ठल चोपडे, तानाजी पवार, मनोज हिंगमिरे, अमरसिंह माने यांच्यासह महापालिका कर्मचारी संघाचे पदाधिकारी, अनुकंपधारकांचे नातेवाईक तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन कामगार अधिकारी विजय राजापुरे यांनी केलं.
कलाटणी देणारा हा दिवस जो आहे हा मला वाटतं 13-14 वर्षानंतर जो आहे तो या ठिकाणी आपल्या आयुष्यामध्ये या ठिकाणी आलेला आहे. तर आपल्या सगळ्यांच्या धैर्याला मी एकतर सलाम करतो या ठिकाणी की इतक्या वर्षानंतर आपल्याला इतके वर्ष ही महानगरपालिका व्हावी आणि या महानगरपालिका झाल्यानंतर आपल्याला जे आहे या ठिकाणी नोकरी या महानगरपालिकेमध्ये मिळाली. आणि मला वाटतं ही महानगरपालिका अशी एक पहिली महानगरपालिका असेल की त्याच्यामध्ये एकाच वेळेस अनुकंप तत्वावरती जे आहे हे 75 लोकांना जे आहे या ठिकाणी नोकरी जी आहे ही महानगरपालिकेमध्ये मिळणार आहे. मला वाटतं हे खूप मोठं काम जे आहे हे माझे मित्र धैर्यशील माने असतील यांनी पाठपुरावा करून जे आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून जे आहे हे त्यांनी करून घेतला. आणि कधी केलं तर जेव्हा मुख्यमंत्री महोदय जे आहे ते नगरविकास मंत्री होते आणि त्या ठिकाणी आता भरपूर वेळा या ठिकाणी गुवाहाटीचा विषय जो आहे गुवाहाटीमध्ये कशा प्रकारे जे आहे ते सही देखील झाली, खूप गोष्टी ज्या आहेत बदलल्या देखील खूप. ह्या गुवाहाटीपासून ज्याची सुरुवात झाली देवीच्या आशीर्वादाने, कामाख्या देवीच्या, आणि आज त्या कामाख्या देवीच्या आशीर्वादाने जे आहे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी माननीय एकनाथजी शिंदे साहेब विराजमान त्या ठिकाणी झाले. आणि त्या दिवसापासून त्या आशीर्वाद घेतल्यानंतर गेल्या 1.5 वर्षामध्ये आपल्या या सरकारने जे आहे हे फक्त आणि फक्त सर्वसामान्यांसाठी निर्णय घेण्याचं काम जे आहे हे या ठिकाणी केलं. त्याची प्रचिती जी आहे ती आज आपल्याला या ठिकाणी येते. आज मी इचलकरंजी शहरामध्ये आहे, यामध्ये याच्या अगोदरचा कार्यक्रम जो आहे हा त्या ठिकाणी निराधारांना जो आहे त्या योजनेचा लाभ देण्याचा होता. या इचलकरंजी शहरामध्ये 28,000 पेक्षा जास्त जे आहे हे याच्यामध्ये लाभार्थी जे आहेत हे याच्यामध्ये आयडेंटिफाय झाले. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पहिलं हे शहर असेल की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थ्यांपर्यंत जे आहे हे लाभ घेऊन जाण्यासाठी आपण सगळ्या लोकप्रतिनिधींनी जे आहे हे त्या ठिकाणी काम केलं. आज त्यांना मी त्या ठिकाणी भेटलो, त्यांना पत्र दिलं. त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते, दिव्यांग होते त्या ठिकाणी उपस्थित, महिला मोठ्या संख्येमध्ये होते. त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळं समाधान जे आहे ते त्या ठिकाणी पाहायला मिळालं. अगोदर जे आहे, अगोदर त्यांना त्यांच्या योजनेसाठी जे आहे हे 8-8 महिने, 7-7 महिने वाट बघावी लागत होती की कधी खात्यामध्ये पैसे येतात. तेही 1000 रुपये पहिले यायचे, पण हे सरकार आल्यानंतर जे आहे त्याच्यामध्ये 500 रुपये वाढ केली आणि 1500 रुपये जे आहे हे त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये भर टाकली 500 रुपयाची आणि 1500 रुपये त्या ठिकाणी केले. हे कशाचे लक्षण आहे? हे फक्त आणि फक्त जे आहे हे सर्वसामान्यांसाठी निर्णय घेणारं हे सरकार आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. आपल्या महिलांसाठी या ठिकाणी मोठे मोठे निर्णय घेतले. महिला मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्यासाठी एसटीचा प्रवास असेल, बसचा प्रवास असेल, हा अर्ध्या किमतीमध्ये करणारं देखील हेच सरकार आहे आणि हेच मुख्यमंत्री आहे. ज्येष्ठ नागरिक असतील या ठिकाणी, त्यांना जे आहे बसमध्ये मोफत प्रवास जो आहे हा देण्याचं काम देखील या ठिकाणी हे सरकारने केलं. बरोबर आहे ना बाबा? अगोदर जे जेव्हा मी स्कीम आणली, मुख्यमंत्री मोदींनी स्कीम आणली, तेव्हा जे आहे ते या ठिकाणी 75 वर्षावरील कोण प्रवास करणार आहे? आणि आज 1.5 वर्षानंतर 75 वर्षावरील प्रवास करणाऱ्यांची संख्या जी आहे ती करोडोवरती जी आहे ती त्या ठिकाणी गेली. आणि त्याचबरोबर महिला जेव्हा प्रवास करायला लागल्या तेव्हा एसटी मधला जो एसटी तोट्यामध्ये चालू होते अगोदर मध्ये, ते एसटीला देखील फायदा आणि सरकारला देखील फायदा आणि तुम्हाला देखील फायदा त्याच्यामध्ये. आज आपण शासन आपल्या दारी हा कार्यक्रम या ठिकाणी करतोय. शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने मगाशी धैर्यशीलजींनी यांनी या ठिकाणी सांगितलं की शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने तब्बल 2 कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांपर्यंत लाभ देण्याचं काम जे आहे ते या सरकारने केलं. अगोदर लोकांना शासकीय काम आणि 6 महिने थांब, सरकारी काम 6 महिने थांब, नाहीतर सरकारच्या दारावरती सारख्या खेपा मारा, महानगरपालिकेमध्ये जा, कलेक्टर ऑफिसला जा, प्रांत ऑफिसला जा आणि त्या ठिकाणी बाबा लाभार्थी जो आहे तो त्या ठिकाणी जाऊन जाऊन खेपा मारून जो आहे तो त्या ठिकाणी थकून जात होता, त्याच्या चपला ज्या आहेत त्या झिजून जात होत्या, पण त्यांना लाभ काय तो मिळत नव्हता. पण आज हे आपलं सरकार आल्यानंतर शासन आपल्या दारी हा कार्यक्रम चालू केला आणि शासन लोकांच्या दारापर्यंत त्या ठिकाणी गेलं आणि दारापर्यंत जाऊन जे आहे शोधून शोधून लोकांना लाभ देण्याचं काम जे आहे ते आपल्या या सरकारने केलं. अगोदर कलेक्टर असतील, प्रांत असतील, त्यांच्यापर्यंत लोकांना जात होता. आता कलेक्टरलाच आम्ही टार्गेट दिला की आम्हाला एवढ्या टार्गेटच्या खाली जे आहे ते लाभार्थी या ठिकाणी जे आहे ते सापडता कामा नये. त्याचा फायदा असा झाला की कलेक्टर असतील, प्रांत असतील, तहसीलदार असतील, सगळी यंत्रणा जी आहे ती कामाला लागली, गावोगावी गेली, घराघरापर्यंत गेली आणि प्रत्येक घरापासून जे आहे घरामधला लाभार्थी जो आहे तो त्यांनी त्या ठिकाणी शोधला आणि त्यापर्यंत सरकारच्या योजना ज्या आहेत त्या घेऊन जाण्याचं काम आपण त्या ठिकाणी. मला वाटतं हे आपलं सरकार, हे आपले मुख्यमंत्री आहेत, म्हणूनच लोकांचा विश्वास जो आहे हा दिवसेंदिवस त्यांच्यावरचा वाढत चाललेला आहे. कारण की सर्वसामान्यांना काय पाहिजे हे त्यांना बरोबर माहिती आहे, कारण की सर्वसामान्यांमधून वरती आलेली ही व्यक्तिमत्व आहे. म्हणूनच आज जे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर देखील त्यांना असं वाटत नाही की मी बाबा मान्य कुठला तरी मुख्यमंत्री आहे, मी बाबा रस्त्यावरती उतरून जे आहे ते कार्यकर्त्यासारखं काम करणार नाही. पण आजही देखील शिंदे साहेब जे आहे हे कार्यकर्त्यासारखं खाली उतरून, रस्त्यावरती उतरून सर्वसामान्यांमध्ये जाऊन जे आहे ते त्या ठिकाणी काम करतंय आणि याचा प्रत्येक जे आहे ते आपल्याला रोज त्या ठिकाणी येत आहे. कुठलीही सभा असेल, कुठेही जरी असले ते, पण आज आपण पाहताय की मुंबईमध्ये स्वच्छता अभियान चालू आहे. त्या ठिकाणी 7 वाजता उठून हा माणूस जो आहे हा कधी झोपतो कधी उठतो हा लोकांना मोठा प्रश्न आहे. आम्ही परिवारातले आहोत, आम्ही खूप जवळून पाहतो की शिंदे साहेब जे आहेत ते स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही, तब्येतीची पर्वा करत नाही. फक्त आणि फक्त गेल्या 1.5 वर्षापासून माझ्या सामान्य जनतेला काय हवंय याचा विचार बाळगून जो आहे हा माणूस जो आहे दिवस रात्र त्या ठिकाणी काम करतो. त्या ठिकाणी लोकांसाठी वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतो, वेगवेगळे लाभ देण्याचं काम या ठिकाणी करतोय. आणि अगोदर कसं परिस्थिती होती, अगोदर 2.5 वर्षामध्ये तर सगळं बंद होतं, स्वतःला पण बंद केलं होतं. काय स्वतःला पण बंद केलं होतं आणि महाराष्ट्राला पण कुलूप लावून बंद करून टाकलं होतं. अशी परिस्थिती जी आहे ती या महाराष्ट्रामध्ये. ते कुलूप उघडण्याचं काम आणि सर्वसामान्यांपर्यंत या सगळ्या योजना घेऊन जाण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. जनतेला लाभ कसा मिळेल त्याच्यासाठी पूर्णपणे काम जे आहे शिंदे साहेब करतात. कारण की आजपासून ते असं करत नाही. दिवटे साहेबांना माहिती आहे की बाबा 1.5 वर्ष झाला मुख्यमंत्री झाले म्हणून अजून मुख्यमंत्री झाल्यानंतर व्याप वाढलाय भरपूर, पण शिंदे साहेबांची काम करण्याची जी पद्धत आहे ती दिवटे साहेबांना माहिती आहे. त्यांनी खूप वर्ष त्यांच्यावर काम केलं.
रात्री ठाण्यामध्ये 1:30-1:30 वाजता, 2-2 वाजता बैठक या ठिकाणी केलेली आहे. आणि आताचं सरकार कसं आहे बघा, शिंदे साहेब रात्री 3-4 वाजेपर्यंत काम करतात, अधिकाऱ्यांना कधीही फोन करतात, रात्री 1 वाजता, 2 वाजता, 3 वाजता. आणि अजितदादा लवकर उठतात 5 वाजता. तर त्या अधिकाऱ्यांना आता प्रश्न पडलेला आहे, झोपायचा कधी, फोन बंद तरी कसा ठेवायचा? असा जो प्रश्न आहे हा सगळ्या अधिकाऱ्यांना जे आहे महाराष्ट्रामधल्या, कारण की हे महाराष्ट्राचं सरकार जे आहे दिवस रात्र आहे, जेवढा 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 वेळ मिळालाय तेवढा वेळ जो आहे हा लोकांसाठी खर्ची कसा होईल, चांगल्यासाठी खर्ची कसा होईल, याच्यासाठी ते काम करतात. म्हणून आज शिंदे साहेब जिथे पण जात आहे तिथे त्यांना भरघोस जो आहे हा त्या ठिकाणी सपोर्ट जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. कारण की लोकांना वाटतं हा आपल्यातला माणूस आहे, हा आपल्यातलं जे आपलं जगणं जे आहे या माणसाने जगलेलं आहे, म्हणून आपले दुःख काय आहे हे शिंदे साहेबांना माहिती आहे. म्हणूनच जे आहे हे सर्वसामान्यांसाठी आपल्याला कशामुळे निर्णय घेतला, इथं तिकडे होते गुवाहाटीमध्ये तेव्हा त्यांनी बघितलं नाही की पेपर आहे, काय आहे, काय अभ्यास करतो मी, तमुक करतो, अमुक करतो, मग त्याचा आढावा घेतो. तेव्हा नगरविकास मंत्री होते, आज देखील ते मुख्यमंत्री झाले असले तरी आज देखील कोणीही त्यांच्याकडे कुठलंही पत्र घेऊन गेलं की बाबा ते बघत नाही की हा कुठल्या पार्टीचा आहे, हा कुठल्या पक्षाचा आहे, हा कोण आमदार आहे, हा कोण खासदार आहे, बाबा त्याच्या समस्या ज्या आहेत या समस्या सोडवल्या पाहिजे, त्याच्यासाठी जे आहे ते लगेच त्या ठिकाणी सही जे आहे हे माननीय मुख्यमंत्री त्या ठिकाणी करतात. अगोदर त्या मुख्यमंत्र्यांकडे पेनच नव्हता, पेनच ठेवत नव्हते शिंदे साहेबांनी. आज अशी परिस्थिती आहे की कोणीही सर्वसामान्य माणूस जो आहे तो वर्षा निवासस्थानी त्या ठिकाणी जाऊ शकतो. अगोदर आम्हाला त्या वर्षा निवासस्थानी जायचं म्हणजे काहीतरी खूप प्रूफ वाटायचं, काहीतरी मोठं अचीव केलं. धैर्य शिंदेना माहिती आहे की कशी परिस्थिती होती त्या ठिकाणी. पण आज मी तुम्हाला सांगतो गिफ्टे साहेब, हे मुख्यमंत्री महोदय जे आहेत ते वर्षाची दारं जी आहे त्या सगळ्यांसाठी ओपन आहे. कोणीही त्या ठिकाणी गेला तर तो त्या ठिकाणी परत जो आहे तो त्या ठिकाणी जात नाही. जेव्हा मुख्यमंत्री महोदय असतील किंवा मी असेल, त्या शेवटच्या व्यक्तीला जोपर्यंत आम्ही भेटत नाही तोपर्यंत त्याला जे आहे त्या वर्षामधून परत जे आहे ते कधी आम्ही पाठवलेलं आम्हाला आठवत नाही. तर असं सरकार आपल्या या ठिकाणी काम करत आहे. म्हणूनच आज आपल्यासाठी निर्णय जे आहेत या ठिकाणी घेतलेले आहेत. या ठिकाणी विषय धैर्यशील माने असतील, माजी आमदार साहेब असतील, यांनी अंडरग्राऊंड ड्रेनेजचा विषय असेल, जीएसटीचा विषय असेल, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा असेल, आदर्श शाळेच्यासाठी 10 कोटीचा विषय असेल, पंचगंगा प्रदूषणाचा विषय असेल, हे सगळे विषय जे आहेत या ठिकाणी आपण मांडलेले आहेत. त्याच्यावरती बैठक देखील आपण घेतलेली आहे. खासदार धैर्यशील माने साहेब नेहमी पाठपुरावा करत असतात, त्याच्यामुळे जे त्यांची बैठक देखील त्या ठिकाणी झालेली आहे, मिनिट देखील त्या ठिकाणी अंकित झालेले आहे. तर आपल्याला एवढाच विश्वास मी या ठिकाणी देतो, सगळे व्यासपीठावरती बसलेले आहेत सर्व लोकप्रतिनिधी किंवा समोर बसलेली जनता असेल, सगळ्यांना एवढंच आश्वासित करतो की आज इचलकरंजी जी आहे ती महानगरपालिका या ठिकाणी झालेली आहे. त्याला जो काही बुस्टर डोस द्यायचा आहे तो बुस्टर डोस देण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी, आणि एक बुस्टर डोस नाही, कोविड सारखा डबल डबल बुस्टर डोस जो आहे तो आपण या ठिकाणी देऊ. कारण की जेव्हा आपण पत्रकार आहात, कोल्हापूरमध्ये जेव्हा जेव्हा मी गेलेलो आहे तेव्हा तेव्हा कोल्हापूरकरांना जे आहे ते काही ना काहीतरी त्या ठिकाणी आपण दिलेलं आहे. तर आज इचलकरंजीमध्ये पण पहिल्यांदा आलेलो आहे, तर आपल्या इचलकरंजीला देखील जे आहे आपल्या सगळ्यांना जे आहे इथून गेल्यानंतर जे आहे ही गोड खुशखबर जी आहे ती लगेचच आपल्याला या ठिकाणी दिली जाईल, एवढं आश्वासित या ठिकाणी मी करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number 7276748003.